नमस्कार, मी कवी ArunV. Deshpande Pune येथून आपल्याशी संपर्क साधतोय. आषाढी एकादशीचं दर्शन घेऊन आलं की चातुर्मास आरंभ झालेला असतो आणि या चातुर्मासामध्ये आपल्याकडे आध्यात्मिक, धार्मिक, भजन, कीर्तन, लेखन अशा स्वरूपामध्ये व्रतसमान कार्य करण्याची, उपक्रम करण्याची सगळ्यांनाच जवळपास सवय असते. हे सगळं पाहून माझ्याही मनामध्ये एक लेखक कवी म्हणून आपलं अक्षर व्रत करावं, चातुर्मासामध्ये आपलं लेखन सादर करावं असा विचार मनात आला. आणि हा नुसता विचार नसून यामागे सद्गुरूचे संकेत आणि प्रेरणा आहे अशी माझी भावना आहे. त्यामुळं हे सहजासहजी न होणारं कार्य माझ्या मनामध्ये श्री सद्गुरूंनी प्रेरणेच्या स्वरूपात जागृत केलं. ही माझ्यावर सद्गुरूंची कृपा आहे. आपल्यासमोर या चातुर्मासामध्ये मी माझ्या दोन प्रकाशित पुस्तकांचे साहित्य आपल्यासमोर सादर करत जाणार आहे. पहिलं पुस्तक आहे ज्याचं शीर्षक आहे शरण समर्था जाऊ. 60 भक्तिकवितांचा हा माझा संग्रह 2015 साली प्रकाशित झाला. यातील कविता वेळोवेळी इंटरनेटवर, फेसबुकवर, मासिकातून, दिवाळी अंकातून, ई पेपरमधून प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि दर गुरुवारी इंटरनेटवर मी जे यातील कविता सगळ्यांना शेअर करतो त्याला खूप प्रतिसाद मिळतो. स्वामी समर्थांचे भक्त सर्वत्र आहेत, त्यांच्याकडून प्रचंड प्रमाणामध्ये या कवितांना मला प्रतिसाद मिळतो, तेव्हा खूप आनंद होतो. यातूनच असं वाटतं की या चातुर्मासातही माझ्या मित्रपरिवारातील, वाचक परिवारातील नव्या मित्रांसाठी या कविताचं अभिवाचन मी चातुर्मासात सुरू करणार आहे. त्याचंच हे आजचं प्रास्ताविक मी आपल्याशी करतो आहे. शरण जाऊ समर्थाच्या सोबतच आणखीन एका पुस्तकातल्या लेखाचं मी अभिवाचन आपल्यासमोर सादर करणार आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे, जो एक लेखसंग्रह आहे, याचं शीर्षक आहे संत कवी दासगणू वाङ्मय दर्शन. आपल्या सर्वांना संत कवी दासगणू हे व्यक्तिमत्व परिचित आहे. ते श्री गजानन विजय ग्रंथ या प्रासादिक रसाळ ग्रंथाचे ग्रंथकर्ते, संत कवी रचेते श्री दासगणू महाराज. श्री दासगणू महाराजांचं वास्तव्य नांदेड जिल्ह्यातील गोरठे इथे असायचं आणि त्यांच्या या अफाट लेखाचं आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा तर आश्चर्य वाटतं की इतकं प्रचंड लेखन करणाऱ्या या संत कवीचं परिचय माझ्या पुस्तकातील या लेखाने नव्या पिढीला व्हावं आणि त्यांच्या लेखनातलं वेगवेगळे उदाहरणं मी आपल्यासमोर या निमित्ताने सादर करीन. आपल्या सर्वांना चातुर्मासातील माझा हा अक्षरसेवा उपक्रम आवडेल अशी खात्री वाटते. माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण सगळे लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब कराल अशी प्रार्थना करतो आणि सर्वांना उत्तम आयु आरोग्य लाभो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. जय जय रघुवीर समर्थ सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.